नमस्कार मित्रांनो, किसान योजनेतून आता एकही लाभार्थी वंचित राहणार नाही अशी कृषी मंत्री यांनी विधानसभेमध्ये सांगितले आहे. केंद्र सरकारच्या पी एम किसान व राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान योजनेतून राज्यातील एकही पात्र शेतकरी हा वंचित राहणार नाही या दृष्टीने कृषी विभाग कृतीशील असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज विधानसभेत माहिती दिली आहे. पी एम किसान योजनेसाठी राज्यातून सुमारे शहाण्णव लाख शेतकरी पात्र ठरले होते. राज्य सरकारने नमो किसान महासन्मान योजना घोषित केल्यानंतर केंद्राच्या नियमानुसारच या योजनेची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली होती. मात्र ई के वाय सी पूर्ण नसणे, बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नसणे अशा काही अटींची पूर्तता न होऊ शकल्याने यापैकी बारा ते तेरा लाख शेतकरी लाभापासून वंचित राहिले होते. पी एम किसान योजनेच्या चौदाव्या हप्त्याच्या वितरणानंतर ही बाब लक्षात आल्याने कृषी, महसूल व भूमी अभिलेख आदी विभागांच्या समन्वयातून एक विशेष मोहीम राबवत आतापर्यंत सुमारे सहा लाख शेतकऱ्यांच्या या अटींची पूर्तता करण्यात आली असल्याची त्यांनी यामध्ये सांगितलेले आहे. जे शेतकरी अल्पभूधारक किंवा अन्य कारणांनी लाभार्थी ठरत नाहीत त्यांचे नाव योजनेतून कमी करण्याची देखील कार्यवाही केली जात आहे. मात्र या कारवाईचा परिणाम एकाही पात्र लाभार्थ्यावर होऊ देणार नाही अशी माहिती कृषी मंत्री मुंडे यांनी दिली आहे. अशा प्रकारे जे बारा ते तेरा लाख शेतकरी या पी एम किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहिले होते, चौदावा हप्ता त्यांना मिळाला नव्हता, तर यासाठी आता कृषी, महसूल व भूमी अभिलेख यांच्या माध्यमातून मोहीम राबवत आतापर्यंत सहा लाख शेतकऱ्यांच्या या अटी पूर्ण करण्यात आल्या आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.